शिवनेरीवर शिव जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. आ दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
हो किरशी करी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, किरशी करी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा
तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
हो युगा युगाचा गडदार यवन चाकरी करी सरदार,
येऊन चाकरी करी सरदार.
जाणता राजा. परंतु खऱ्या अर्थाने जाणता कुणाला म्हटलं गेलं? ते संत महात्म्यांच्या विचाराचं अवलोकन त्यांनी आपल्या जीवनामध्ये केलं. विश्वाच्या पाठीवरती जाणता फक्त दोन लोकांना म्हटलं गेलं. पहिला जाणता तो म्हणजे देव. तुकोबाराय सांगतात, अरे देव जाणता, देव जाणता म्हणजे पहिल्या जाणता आहे भगवंत, आणि दुसरे जाणते जे आहेत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. फक्त आणि आपण म्हणतो जी पदवी आहे, आता जाणता हा शब्द जो आहे, ही पदवी जी आहे छत्रपती शिवाजी महाराजांना जर जर कोणी दिली असेल तर त्यांचं नाव आहे जगद्गुरु तुकाराम महाराज. परत जाणता कोणाला म्हटलं गेलं? फक्त जाणता शब्दाचा अर्थ सांगून मी कीर्तन रूपी सेवा संपवणार आहे. जाणता कोणाला म्हणतात? जे इतरांच्या मनामधली किंवा आपली जी प्रजा आहे, प्रजेची व्यथा जे जाणतात त्यांना जीवनामध्ये काय म्हटलं गेलं? जाणता म्हटलं गेलं. महाराज, एक वेळेस असं घडलं की या ठिकाणी समर्थांचं सज्जनगडावरती समर्थांचं पोट दुखायला लागलं, अतिशय वेदना होऊ लागल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती ही बातमी पडली की आपल्या गुरुजींचं पोट दुखतंय. घोड्यावरती बसले, घोड्याला टाप मारली, त्या ठिकाणी सज्जनगडावरती येऊन पोहोचले. सज्जनगडावरती गेले, वैद्यराज त्या ठिकाणी हाताची नाडी धरून बसलेले होते. म्हटले, का हो गुरुजींना औषध नाही दिलं का आणखी? वैद्यराजांनी सांगितलं, राजे औषध तयार औषध तयार आहे, परंतु औषध ज्याच्यामध्ये द्यायचे ते नाहीये. कशामध्ये औषध द्यायचे? म्हटले औषध द्यायचे वाघिणीच्या दुधामध्ये. वाघिणीचं दूध नाही, वाघिणीचं दूध पाहिजे तर यांचं पोट दुखायचं राहील. कुठून आणणार ते दूध? राजे साहेबांनी सांगावं, वाघिणीच्या दुधाची चिंता तुम्ही अजिबात करू नका, ते दूध आम्ही घेऊन येतो, तुम्ही फक्त गुरुजींना औषध द्या. राजांनी घोड्यावरती बसले, घोड्याला टाप मारली आणि सह्याद्रीच्या उंच कड्यावरती जाऊन पोहोचले. सकाळचे आठ वाजलेले होते. सूर्यनारायणाची किरण त्या ठिकाणी त्या शिखरावरती पडली होती. सुंदर सुंदर छोटं छोटं कोवळं कोवळं उगवलेलं त्या ठिकाणी गवत होतं.
त्या ठिकाणी जाऊन पोहोचले, परंतु या कड्यावरती येऊन पोहोचलो आपण, डोंगरावरती जाऊन उभं राहिलो. या डोंगरावरती कुठं वाघिणीचं दूध मला मिळणार आहे का? परंतु आजही विज्ञान एवढं पुढे गेले ना, आजही विज्ञानामध्ये म्हण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपल्या मनामध्ये जर एखाद्या गोष्टीची तीव्र जर इच्छा असेल, फक्त इच्छा असून चालत नाही, त्या गोष्टीची तीव्र इच्छा असेल आणि ती गोष्ट मला प्राप्त झाली पाहिजे, त्याच्यासाठी जर जीवनामध्ये आपण प्रयत्न करत राहिले ना तर ती असणारी गोष्ट आपल्या जवळजवळ येत असते. या ठिकाणी विज्ञानमध्ये त्याला टेलिपॅथी म्हणतात, म्हणजे दूर म्हणून संप्रेषण. ती गोष्ट जी आहे, जी वस्तू आहे ती आपल्या समीप येते, जवळ येते. मनामध्ये उत्कंठ इच्छा होती की मला वाघिणीचं दूध पाहिजे आणि त्या ठिकाणी आजूबाजूला बघायला लागले आणि चमत्कार असा घडला, आश्चर्य असं घडलं, त्या कोवळ्या कोवळ्या गवतामधून दोन वाघिणीचे बछडे समोरून येताना राजांनी पाहिले. छोटे छोटे बछडे येताना पाहिले. जे बछडे पाहिल्याच्या नंतर मनामध्ये आलं की जिथं बछडे दिसतात म्हणजे वाघीण शंभर टक्के आजूबाजूला असली पाहिजे, पण कुठे शोधणार वाघिणीला? म्हणून आपल्या त्या ठिकाणी जी तलवार होती म्यानमध्ये घातलेली ती सपकन त्या ठिकाणी बाहेर काढली. तवाल तलवारीचा आवाज केला आणि तलवारीचा आवाज झाल्याच्या नंतर तो आवाज त्या वाघिणीच्या कानावरती पडला. वाघिणीला असं वाटलं की कोणीतरी मनुष्य माझ्या बछड्यावरती प्रहार करेल, माझ्या बछड्यांचा घात करेल, त्यांना वाचवलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी एका जाळीमध्ये बसलेली वाघीण त्या ठिकाणी बाहेर आली. समोर पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांना, समोर पाहिलं हा व्यक्ती, हा मनुष्य याच्या अगोदर मी कधी पाहिला नाही आणि हा मनुष्य याच्या हातामध्ये तलवार आहे, हा माझ्या बछड्यांचा घात करील. म्हणून ती वाघिणा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावरती झेप घेणार, तेवढ्यामध्ये राजांनी आपल्या हातामधली तलवार तिच्या दिशेने फेकली. तलवार तिच्या समोर जाऊन पडली. वाघिणी स्तब्ध झाली, शांत त्या ठिकाणी उभी राहिली. आता त्या वाघिणीसोबत छत्रपती शिवाजी महाराज बोलू लागले. म्हटले, बाई हे बघ, तुझं आणि माझं काही वैर नाही, तुझ्या बछड्यांना मारण्यासाठी किंवा तुझा घात करायला मी इथं अजिबात आलो नाही, माझं वेगळं तुझ्याकडे काम आहे. आता ही वाघीण होती, हिला आश्चर्य वाटलं की आजपर्यंत प्राण्याची भाषा कुठलाही व्यक्ती, कुठलाही मनुष्य बोलू शकत नाही, हा आमची भाषा बोलतो म्हणजे हा नेमका आहे कोण? तिने सांगितलं, आमची भाषा बोलणारे आहात कोण तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराज असं नाही म्हटलं की मी छत्रपती शिवाजी महाराज आहे म्हणून. त्यांनी सांगितलं, या देहाला शिवाजी म्हणतात, ही संत महात्म्यांची शिकवण होती. या देहाला शिवाजी म्हणतात हे शब्द ऐकल्याबरोबर ती वाघीण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना बोलू लागली. दोन्ही डोळ्यामधून अश्रुधारा वाहू लागल्या. राजे, आम्ही जरी प्राणी असलो ना तरी प्राण्यामध्ये सुद्धा कधी कधी आमची चर्चा चालत असते की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी या सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यामध्ये राहतो, असे राजे आम्हाला प्राप्त झाले, भाग्यवान आहोत राजे आम्ही. परंतु आज माझं परमभाग्य बघा की ज्या राजांची आम्ही फक्त चर्चा करत होतो तो असणारा राजा आज प्रत्यक्षात माझ्यासमोर उभा आहे. की जंगल म्हणजे राजे साहेब हे आमचं घर आहे, तुम्ही आज आमच्या घरी आलात, मी काय सेवा करू तुमची? राजांनी सांगितलं, सेवा माझी काही करू नको, माझं फक्त एकच काम आहे, माझ्या गुरुजींचं पोट दुखते, त्याच्यासाठी मला तुझं दूध पाहिजे.
दूध देते मी, परंतु त्यासाठी सुवर्णाचं पात्र लागेल, ते आणलंय का सोबत? परंतु या ठिकाणी जे वाघिणीचं दूध असतं महाराज, हे सर्वसामान्य नाही, हे एवढं तीक्ष्ण असतं की इतर पात्रामध्ये ते पात्र भेदून खाली जमिनीमध्ये जातं. त्यासाठी सुवर्ण पात्र लागतं. मी सुवर्ण पात्र घेऊन आलो. आता वाघिणीच्या डोळ्यामध्ये पुन्हा अश्रू आले. ती वाघीण जरी प्राणी असले तरी वाघीण रडू लागली आणि रडणारी वाघीण म्हणते, राजे या ठिकाणी तुमची मदत मी नाही करू शकत. इच्छा आहे मला तुम्हाला दूध देण्याची, दोन बछडे आहेत माझे, पण ज्यावेळेस त्रेतायुगा युगामध्ये भगवान प्रभू रामचंद्राने चोवीस प्राण्यांना शाप दिला, त्या चोवीस प्राण्यामध्ये मी सुद्धा एक आहे वाघीण. मला असा शाप प्राप्त झाला की एरवी तुला कधी दूधच येणार नाही, ज्यावेळेस तुझे बछडे तुला पितील त्याच वेळेस फक्त तुझ्या बछड्यांपुरतं बछड्यांसाठी तुला दूध येईल. एरवी जर मला दूध येणार नसेल तर मी तुम्हाला दूध कसं देऊ? म्हणून डोळ्यामध्ये अश्रू आले. छत्रपती शिवाजी राजे होते, संत महात्म्यांची शिकवण होती. त्यांनी सांगितलं, बाई त्याची चिंता तू करू नको, दूध त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न मी करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन्ही गुडघे आपल्या त्या वाघिणीच्या जवळ टेकवले. हातामध्ये सुवर्ण पात्र आहे, त्या ठिकाणी सुवर्ण पात्र आपल्या दोन्ही हातामध्ये धरलं, मुखामधून त्या ठिकाणी काहीतरी फुटफुटल्यासारखं केलं आणि आश्चर्याची घटना त्या ठिकाणी अशी घडली की ज्या वाघिणीला एरवी कधी दूधच येणार नव्हतं त्या वाघिणीच्या स्तनामधून दुधाच्या धारा वाहू लागल्या. आश्चर्य करण्यासारखी गोष्ट होती. आता ती वाघीण त्या ठिकाणी पुन्हा रडू लागली. म्हणले, राजे कोण आहात तुम्ही? तुम्ही भगवंतापेक्षा कमी नाहीत, कारण की जिथं प्रभू रामचंद्राचा शाप सुद्धा खोटा ठरला, मला एरवी दूधच येणार नव्हतं, ही आश्चर्याची घटना आहे. तुम्ही असा कुठला मंत्र म्हटला की मला दूध त्या ठिकाणी यायला लागलं? त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज त्या वाघिणीला सांगतात, मी कुठलाही मंत्र म्हटलो नाही, मी खाली बसलो ना फक्त जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एक अभंग म्हटलो. कुठला अभंग? अरे राम तुकाराम दो नाम एक अंग, उनका सेतू भंग गया इनका सेतू अभंग. मी फक्त एवढा अभंग म्हटलो आणि त्या ठिकाणी दूध मला प्राप्त झालं. सांगण्याचं तात्पर्य की एवढी शक्ती सामर्थ्य संत महात्म्यांच्या.
शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, आ दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती,
हे दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
हो किरशी करी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, किरशी करी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा
तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
हो युगा युगाचा गणदाता यवन चाकरी करी सरदार,
येऊन चाकरी करी सरदार, येऊन चाकरी करी सरदार.
मराठी मर्द होऊन स्फूर्त, मराठी मर्द होऊन स्फूर्त, छाटल्या शत्रूंच्या भुजा, छाटल्या शत्रूंच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा,
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, गर्जा शिवाजी राजा, गर्जा शिवाजी राजा.
सो हे स्वराज्य, हे राज्य जर कुणामुळे आपल्याला प्राप्त झाली असतील तर ते म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. या ठिकाणी संत महात्म्यांची शिकवण आहे. या संत महात्म्यांनी जगाला परमार्थ शिकवला, जगाला धर्म शिकवला. हल्लीच्या काळामध्ये कीर्तन हे लोक ऐकतात महाराज.